दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात मध्यम वर्गाला करमुक्ती मिळेल अशी अपेक्षा अनेकजण व्यक्त करत आहेत. याबाबत तज्ज्ञ काय म्हणत आहेत, करदात्यांच्या मागण्या काय आहेत, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी राहुल शेळके, सकाळमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच करदात्यांची टॅक्समधून सुटका होण्याची शक्यता आहे. याबाबत केंद्र सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळे इन्कम टॅक्सच्या ओझ्यामुळे त्रस्त असणाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. याची घोषणा येत्या एक फेब्रुवारी रोजी होण्याची शक्यता आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस येत्या एक फेब्रुवारी रोजी सादर करणार आहेत. यावेळी त्या टॅक्स भरणाऱ्यांना मोठा दिलासा देण्याची शक्यता आहे, कारण नवीन आयकर प्रणालीवर केंद्र सरकारचे जास्त लक्ष असणार आहे. यावेळी अर्थसंकल्पापूर्वी सरकारने अनेक तज्ज्ञांशी चर्चा केली आहे. सरकारने अर्थतज्ज्ञ, उद्योग प्रतिनिधी, शेतकरी संघटना इत्यादींसह विविध स्तरातील लोकांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक संघटनांनी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांच्याकडेही आपले मत मांडले आहे. संघाचे म्हणणे आहे की दहा लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या करदात्यांसाठी टॅक्स शून्य करा. सध्या दरवर्षी सुमारे सात कोटी Income Tax रिटर्न फाईल केले जातात. खास करून पाच लाखांपर्यंत टॅक्स भरणाऱ्या करदात्यांची संख्या खूपच कमी आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जर सरकारने जास्त रकमेच्या टॅक्स प्रकरणांवर लक्ष केंद्रित केले तर सरकारचा महसूल वाढू शकतो. आता असे अनेक व्यवसाय आहेत जे टॅक्सच्या कक्षेत येऊ नयेत यासाठी प्रयत्न करतात. सरकारने अशा व्यवसायांवर कर लावणे आवश्यक आहे, त्यामुळे सरकारचे उत्पन्न वाढू शकते. सध्या नोकरी करणाऱ्या लोकांवर टॅक्स भरण्याची अधिक जबाबदारी आहे. यामागचे कारण म्हणजे त्यांचा दर महिन्याच्या पगारातून टॅक्स कापला जातो, मग त्या टॅक्सचे पैसे सरकारकडे जमा होतात. तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की नोकरदार लोक टॅक्स भरण्यात आघाडीवर असल्याने त्यांच्यासाठी टॅक्सचे नियम सोपे व्हायला हवेत. गेल्या काही वर्षात महागाई झपाट्याने वाढल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यामुळे नोकरदार वर्गावरील टॅक्सचं ओझं कमी करण्याची गरज आहे. तर या वर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या मागण्या विचारात घेतल्या जातील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मध्यम वर्ग, कामगार वर्ग आणि पगारदार वर्गाला यंदाचं बजेट किती लाभदायक ठरेल हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला कळवा. आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.